भव्य दिव्य सेट्स, महागडे कॉस्ट्युम्स, दागदागिने आणि तितकंच भव्य दिव्य कथानकाचं सादरीकरण असं म्हटलं की आपल्यासमोर एकाच व्यक्तीची कलाकृती उभी राहते. ती व्यक्ती म्हणजे sanjay leela bhansali. आपल्या लार्जर दॅन लाईफ अशा चित्रपटांसाठी प्रसिद्ध असलेले निर्माते आणि दिग्दर्शक sanjay leela bhansali यांनी नुकतंच ओ टी टी विश्वात पदार्पण केलंय. गेली पंधरा वर्ष भन्साली ज्या प्रोजेक्टवर काम करत होते तो heera mandi हा प्रोजेक्ट अखेर प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. netflix इंडियाची ही आजवरची सर्वात महागडी web series असून भन्साली यांनी ही सिरीज त्यांच्या चित्रपटांप्रमाणेच अगदी भव्य दिव्य रीतीने सादर केली आहे. एक मे रोजी ही सिरीज प्रेक्षकांच्या भेटीला आली असून लोकांचा याला उत्तम प्रतिसाद मिळालाय. पण हा heera mandi परिसर नेमका आहे कुठे आणि त्यामागचा इतिहास नेमका काय आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. heera mandi heera mandi हा स्वातंत्र्यपूर्व भारतातील आणि सध्याच्या पाकिस्तानातील लाहोर शहरातील एक जुना परिसर आहे. याआधी हा परिसर शाही मोहल्ला म्हणून ओळखला जायचा. हिरा सिंग यांचे सुपुत्र ध्यानसिंग डोगरा यांच्या नावावरून या परिसराला heera mandi हे नाव पडलं. ध्यानसिंग डोगरा हे महाराज रणजित सिंग यांच्या राज्यात शीख साम्राज्याचे प्रधान होते. चौदाव्या आणि पंधराव्या शतकात म्हणजेच मुघल काळात heera mandi हा परिसर वेश्या व्यवसायाचं केंद्र बनला होता आणि बऱ्याच लोकांना हा परिसर केवळ त्यामुळे जास्त लक्षात राहिला. अफगाणिस्तान आणि उझबेकिस्तान या परिसरातून लुटमार करून जेव्हा मुघल आपल्याबरोबर स्त्रियांना घेऊन येत असत तेव्हा त्यांना या परिसरात भारतीय शास्त्रीय नृत्य शिकवलं जायचं आणि त्यांचं नृत्य पाहण्यासाठी प्रामुख्याने हिरा मंडीचा वापर केला जायचा असं सांगितलं जातं. इतकंच नव्हे तर या परिसरात बरेच मोठमोठे नवाब, ब्रिटिश अधिकारी तसंच राजे या महिलांचं नृत्य पाहण्यासाठी येत असत. अहमद शाह अब्दालीच्या आक्रमणानंतर हिरा मंडीमध्ये वेश्या व्यवसाय वाढीस लागला. आपल्याबरोबर बंदी म्हणून आणलेल्या स्त्रियांना नृत्य करण्यासाठी आणि देह विक्री करण्यासाठी जबरदस्ती तयार केलं जात असे. ही तिथली एक परंपराच बनली होती. हिरा मंडीमध्ये जन्मलेल्या मुलीलाही याच व्यवसायासाठी तयार केलं जायचं. त्यांना नृत्य, शृंगार, तिथल्या चालीरीती सगळं शिकवलं जायचं. ब्रिटिश काळात या परिसराची आणखी बदनामी करण्यात आली. दिवसा नेहमीप्रमाणे अन्न, कपडे, वाद्य, मुघल पादत्राणे आणि इतर वस्तू या बाजारात विकल्या जायच्या. तसंच या परिसरात महागड्या किमती अशा हिऱ्यांचाही व्यापार होत असे. म्हणूनच याला त्यावेळी heera mandi हे नाव पडलं होतं. रात्री मात्र हा बाजार वेश्या व्यवसायासाठी खुला व्हायचा. हिरा मंडीच्या घोषणेपासूनच पाकिस्तानी लोक या सिरीजचा विरोध करताना दिसत आहेत. sanjay leela bhansali यांनी कधीच या परिसराला भेट दिलेली नाही, त्यामुळे त्यांना याचं चित्रीकरण करता येणं हे निव्वळ अशक्य आहे असं बऱ्याच लोकांचा समज आहे. प्रसिद्ध लेखक मोईन बेग यांनी चौदा वर्षापूर्वीच भन्साली यांना हिरा मंडीची कथा आणि पटकथा लिहून दिली होती. त्यावेळी भन्साली हे शाहरुखच्या देवदासच्या चित्रीकरणात व्यस्त होते. भन्साली यांनी या कथेत फार रस न दाखवल्याने बेग यांनी ही कथा भन्साली यांच्याकडून परत मागितली. पण अखेर भन्साली यांनी यावर काम सुरू केलं आणि आता ही सिरीज प्रेक्षकांच्या भेटीला आली. आपल्या भव्य दिव्य कलाकृतीने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणारे sanjay leela bhansali ओ टी टी सारख्या माध्यमातूनही प्रेक्षकांवर तितकाच प्रभाव टाकण्यात यशस्वी झालेत हे या सिरीजला मिळालेल्या प्रतिसादावरून स्पष्ट होत आहे. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.